नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या आषाढ महिना चालू झालेला आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण बनवणार आहोत खमंग आणि खुसखुशीत अशा ज्वारीच्या पिठाच्या कापण्या तसेच तिखट पुऱ्या. तर या पुऱ्या आणि कापण्या अगदी खुसखुशीत आणि संपूर्ण टिप्ससह कशा बनवायच्या ते आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपल्याला वाटण बनवायचं आहे, त्यासाठी घेतली कोथिंबीर, जिरे, आठ ते दहा हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि ओवा. आता हे आपण सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मी इथे एक मोठा चमचा जिरे, एक मोठा चमचा ओवा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, आठ ते दहा मिरच्या वापरलेल्या आहेत आणि हे मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं. चला तर आता आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेलं एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ. जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये टाकायचा एक चमचा हळद, तसेच एक चमचा मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकणार आहोत. आता हे सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊया. हे सर्व साहित्य हाताने असं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये टाकत आहे तेलाचे मोहन. तर मी इथे दोन ते तीन चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकलेलं आहे आणि तेल गरम आहे त्यामुळे आपण चमच्याच्या मदतीने हे सर्व असं मिक्स करून घेऊया. तेलाचं मोहन टाकल्यामुळे पुऱ्या छान अशा खुसखुशीत होतात आणि पुरी तेल देखील पित नाही. चमच्याने मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे सर्व पीठ हाताने मिक्स करून घेऊया. तर इथे या पद्धतीने हातामध्ये पीठ घेतल्यानंतर असा गोळा होतोय, म्हणजेच आपलं मोहन हे परफेक्ट आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं छान अशी कणिक मळून घेऊया. कणिक मळताना यामध्ये पाणी अगदी थोडं थोडंच वापरायचं आहे आणि घट्ट अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक पातळ नाही मळायची, कारण यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. ज्वारीच्या पिठामुळे काय होतं की कणकेला पटकन असं म्हणजे लवकरच पाणी सुटतं, त्यामुळे घट्ट असं आपण हे पीठ मळून घेऊया. तर छान असे आपण घट्टसर कणिक मळून घेऊया.
तर हे पीठ घट्ट मळून झाल्यानंतर आपल्याला भिजायला अजिबात ठेवायचं नाही, कारण ज्वारीच्या पिठामुळे याला पाणी सुटतं. तर हे पीठ घट्ट आहे तोपर्यंतच आपण पटापट याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर चला इथे आपलं पीठ आहे ते छान घट्ट तयार आहे. अशा प्रकारे एक मोठा गोळा काढून घ्यायचा, त्याचा अशा पद्धतीने एक उंडा बनवून घेतलेला आहे. आता याला आपण थोडंसं खाली पीठ लावून घेऊन छान अशी याची मोठी चपाती लाटून घेणार आहोत. पीठ जास्त लावायचं नाही, थोडंच पीठ लावायचं आहे जेणेकरून खाली चिटकू नये. शक्यतो चिटकतच नाही तरी देखील थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि छान अशी ही चपाती आपण लाटून घेऊया. याला साईडला चिरा पडतात तरी चालेल, काही हरकत नाही, कारण आपण याला वाटीने प्रेस करून याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. किंवा तुम्ही डायरेक्ट जरी पुरी लाटली तरी चालते, पण अशा पद्धतीने जर आपण चपाती लाटून त्याच्या पुऱ्या पाडल्या की आपला वेळही पटापट वाचतो आणि पुऱ्या देखील पटापट तयार होतात. तर पूर्ण चपाती लाटून घेऊया. आता चपाती लाटून झालेली आहे. आता आपण याच्या या वाटीच्या साहाय्याने पुऱ्या पाडून घेणार आहोत. अशी कारी असलेली वाटी घ्यायची किंवा मग टोपण वगैरे घेतलं तरी चालतं आणि अशा पद्धतीने आपण याच्या पुऱ्या पाडून घेऊया. तर मी इथे एका चपातीच्या या साईजच्या चार पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण या सर्व पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि हे कडेची जी चपाती आहे ते अशी गोळा करायची आणि दुसऱ्या कणकेसोबत दुसरा गोळा घेऊन त्याच्यासोबतच याच्या देखील पुऱ्या करून घ्यायच्या. तर इथे मी सर्व पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. इथे तुम्ही पुरीची जाडी पाहू शकता, एवढी जाडी मी इथे पुरीची ठेवलेली आहे. चला तर अशाच प्रकारे आपण इतर पुऱ्या देखील बनवून घेऊया. छान अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्याचे देखील अशा पद्धतीने काप करून पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. चला तर आता आपण पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण बनवणार आहोत कापण्या. तर सेम पिठाच्या याच पिठाच्या आपण कापण्या बनवणार आहोत. त्यासाठी तर कापण्या बनवण्याकरता देखील आपण हेच पीठ वापरणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे आणि हा चमचा आहे अशा पद्धतीने मी इथे अशी डिझाईन करून घेत आहे. तुमच्याकडे जर काटा चमचा असेल त्याने देखील तुम्ही असे याला डिझाईन करून घेऊ शकता. त्यामुळे काय होतं, थोडंसं आपली जी चपाती आहे त्याला असे होल पडतात आणि या कापण्या आहेत त्या खूप कुरकुरीत आणि क्रिस्पी अशा होतात. चला तर अशा पद्धतीने चमच्याने आपण कट करून घ्यायचा आहे आणि याला कापण्याचा आकार द्यायचा आहे. मी इथे हा फिरकीचा चमचा वापरून कट करत आहे. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल किंवा चाकूने देखील तुम्ही कट करून घेऊ शकता.
छान अशा सर्व कापण्या आपण कट करून घेऊयात. तर इथे महत्त्वाचं म्हणजे आपण कापणी बनवताना या कापण्या बनवण्याकरता जी चपाती लाटतो ती पुरीपेक्षा जरा पातळ लाटायची, त्यामुळे कापण्या खूप खुसखुशीत आणि क्रिस्पी होतात. चला सर्व कापण्या अशा आपण काढून घेऊया आणि आता एका प्लेटमध्ये या कापण्या आपण काढून घेऊया. आता इथे कढईमध्ये मी तेल ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की नाही ते चेक करण्यासाठी यामध्ये थोडंसं पीठ घालून बघितलं तर ते पटकन वर आलं, म्हणजेच आपलं तेल छान असं कडक झालेलं आहे. चला अशी एक करून मी यामध्ये पुरी सोडलेली आहे. तर पुरी तळताना ती मंद गॅसवरती तळायची किंवा मीडियम गॅसवरती तळायची आणि तळताना अशा प्रकारे वरून झारीनं प्रेस करायचं, म्हणजे पुरी टम्म अशी फुगते. तुम्ही पाहू शकता की ती टम्म अशी ही पुरी फुगलेली आहे आणि अगदी खुसखुशीत देखील झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. पुरी सोडली की एक अर्धा मिनिटानंतर वरून झारीच्या साहाय्याने अशा प्रकारे प्रेस करायचं, म्हणजेच पुरी छान अशी टम्म फुगते. आता आपण कापण्या तळून घेणार आहोत. तर यामध्ये आपण कापण्या सोडून घेऊयात. सर्व कापण्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत आणि गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती ह्या कापण्या खूप छान अशा तळल्या जातात आणि अगदी खुसखुशीत आणि क्रिस्पी होतात. तर इथे आपण एकाच पिठापासून दोन पदार्थ बनवलेले आहेत, ज्वारीच्या पुऱ्या आणि या तिखट आणि खुसखुशीत अशा कापण्या. चला तर आता कापण्या इथे छान अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेतलेल्या आहेत. आता या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी कुरकुरीत अशी ही कापणी तयार झालेली आहे. प्लेटमध्ये काढताना देखील छान आवाज येत आहे. आवाजावरूनच समजतं की आपली कापणी छान अशी तयार झालेली आहे. तर इथे पुरी थंड होऊन खूप वेळ झाला तरी देखील ती टम्म फुगलेली आहे. तर या पुऱ्या आणि कापण्या तुम्ही चहासोबत टी टाईम स्नॅक्स म्हणून वापरू शकता किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता. तर इथे मी एक कापणी तुम्हाला तोडून दाखवते. कापणी किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. चला पुरी देखील खूप टम्म फुगलेली आहे आणि कुरकुरीत झालेली आहे. पुरी देखील मी तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता अगदी खुसखुशीत अशी ही पुरी तयार झालेली आहे.
चला तर मग व्हिडिओ आवडले असल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आणि आषाढ स्पेशल इतर रेसिपी देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्या जरूर पहा, जसे की gulachya Kapnya वगैरे. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.